सर्वत्र बाप्पांचे विसर्जन शांततेत पार पडले. अशातच उत्सव दरम्यान अंजनगाव सुर्जीत अनेक गणेश मंडळाने शांततेत बाप्पांचे विसर्जन केले. या दरम्यान अंजनगाव सुर्जी पोलिसांचा कडक बंदोबस्त असल्याने कोणतेही गालबोट लागले नाही. पोलिसांनी दिवस रात्र आपली ड्युटी बजावल्याने हतोंडा येथील माजी सरपंच माधव गोळे यांच्यासह ग्रामस्थांनी पोलीस कर्मचाऱ्यांचे शाल श्रीफळ देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला.
अंजनगाव सुर्जी शहर व तालुक्यातील गणपती विसर्जन शांततेत पार पाडल्याबद्दल अंजनगाव पोलीस स्टेशन येथे ठाणेदार प्रकाश अहिरे व पोलीस अधिकारी कर्मचारी यांचा हंतोडा ग्रामवासी यांच्या वतीने शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. शहर व तालुक्यात गणपती विसर्जन दरम्यान कायदा सुव्यवस्था व शांतता अबाधित राहावी यासाठी अंजनगाव सुर्जी पोलीस स्टेशनचे ठाणेदार प्रकाश अहिरे यांच्या नेतृत्वात पोलीस प्रशासनाकडून उत्कृष्ट कामगिरी बजावण्यात आली. विसर्जनादरम्यान शहर व तालुक्यातील गणपती विसर्जनाला कोणतीही गालबोट लागू दिले नाही, त्याबद्दल ठाणेदार श्री प्रकाश अहिरे यांचे हातोंडा येथील माजी सरपंच माधवरावजी गोळे यांच्या हस्ते शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच उपस्थित अधिकारी कर्मचारी यांचा ग्रामवासी हरिदास गोळे, माजी सरपंच हतोंडा अरविंद कडू, समाजसेवक सुधीर पाटील गोळे, जिल्हा उपाध्यक्ष भाजपा किसान मोर्चा विजय पाटील गोळे, समाजसेवक योगेश गोळे यांच्या हस्ते अंजनगाव पोलीस स्टेशन येथे सत्कार करण्यात आला. यावेळी हतोंडा येथील ग्रामवासी उपस्थित होते.